ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय ७, ज्ञान विज्ञान योग, भाग 13. स्वामी भक्त हो, गेल्या भागामध्ये आपण पाहिलं की नित्य असलेला परमात्मा आणि अनित्य असलेला संसार ह्या दोन्ही गोष्टी आहेत खरं तर, पण तरीही परमात्मा नित्य वाटत नाही आणि संसारच नित्य का वाटतो याची कारणमीमांसा आपण पाहिली. त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं की द्वंद्व मोह हा या सर्वाला कारणीभूत आहे. आता या भागामध्ये आपल्याला दोन महत्त्वाचे मुद्दे पाहायचे आहेत, ते म्हणजे मग हे ब्रह्म कुणाला जाणता येतं हा एक मुद्दा, आणि या भागामध्ये आपल्याला अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ या तीन कल्पनासुद्धा समजून घ्यायच्या आहेत. ब्रह्म कोणाला जाणता येतं तर जे पाप नष्ट झालेले आहेत, जे दृढ व्रत आहेत, द्वंद्व आणि मोह याच्यापासनं जे सुटण्यासाठी प्रयत्न करता आहेत त्यांनाच ब्रह्म जाणता येतं असं भगवंत या ठिकाणी सांगतात. आणि याशिवाय जन्म मरणाची उरू नेदी वार्ता ऐसे असे पार्था साधन जे. जन्म मरणाची कथाच, जन्म मरणाची जे चक्र आहे तेच जिथे संपून जातं असं साधन, असे जे प्रयत्न आहे ते करण्यासाठी इच्छा झाली पाहिजे. दैवयोगे तया साधनाचे ठाई उपजली पाही आस्था ज्याची. जन्ममृत्यूच्या या चक्रातून सुटण्यासाठी काय साधन आहे, काय प्रयत्न करायला पाहिजेत, ते करण्याची इच्छा ज्या माणसाच्या मनामध्ये उत्पन्न होते, आस्था, त्याला इच्छा होते, त्याला त्याच्याबद्दल काहीतरी वाटू लागतं, त्याच माणसाला ब्रह्म जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये तो सहभागी होतो. तया ते संपूर्ण परब्रह्मरूप फळे फलद्रूप होय तेची. असं जेव्हा तो प्रयत्न करतो तेव्हा तो प्रयत्न किंवा ती साधना जी आहे त्या साधनेला काय बरं फळ मिळतं, तर ते फळ आहे परब्रह्मरूप, हेच फळ आहे. त्याची ही जी साधना आहे या साधनेचं फळ आहे परब्रह्म, हेच त्याला फळ मिळतं. आणि अतिशय सुंदर उपमा दिली आहे, पिकता ते फळ ऐसे एके वेळे मगर रस गळे पूर्णतेचा, पूर्णतेचा रस गळतो, कृतकृत्यतेने जग भरून जातं.
उरलंच नाही काही, आशा, इच्छा, आकांक्षा उरल्या नाही. समाधान, कृतकृत्यता ही जाणीव संपूर्ण सगळीकडे भरून जाते. सहज स्थिती जी आहे ती प्राप्त होते. जी का ब्रह्मस्थिती स्वभावता देख फिटे अनोळख तियेची गा. आत्तापर्यंत ही सहज स्थिती शक्य नव्हती, होणार नाही वाटत होतं, पण आता मात्र तिची जी अनोळख होती, ओळख नव्हती, ती अनोळख फिटली आता आणि खरी ओळख व्हायला लागली. मग आता या अवस्थेला आल्यानंतर कर्माचं प्रयोजनच काय राहिलं, त्याच्यामधनं मन गुंतणं काय राहिलं? त्यामुळे कर्मप्रयोजन संपोनिया अंती लाभे मनशांती निरंतर. ज्याप्रमाणे कृतकृत्यता, समाधान याचा अनुभव आलेला आहे, त्याप्रमाणे अगाध, अथांग अशा मनशांतीचा आणि निरंतर कायमस्वरूपी मनशांती असा एक अनुभव त्याला यायला लागलेला आहे. मनशांती त्याला मिळायला लागलेली आहे. हा अध्यात्माचा लाभ त्याला झालेला आहे. तया अध्यात्माचा ऐसा लाभ होय, भेद दैन्य जाय सांडोनिया. भेदच राहत नाही, ऐक्यच झालेलं आहे. परब्रह्माच्या स्वरूपाशी जेव्हा ऐक्य निर्माण झालं, जेव्हा तो परब्रह्माशी तद्रूप होऊन गेलेला आहे, त्यावेळेला ही समत्व बुद्धी, साम्य बुद्धी हा शब्द इथे आहे, समत्व बुद्धी, साम्य बुद्धी ही त्याच्या ठाई निर्माण झालेली आपल्याला दिसते. समत्व बुद्धी किंवा साम्य बुद्धी ही ऐक्याची भावना आहे, अद्वैताचा अनुभव आहे. तो त्याला आल्यानंतर आणि उत्कर्षाते पावे साम्य बुद्धी होतसे समृद्धी ऐक्यरूप. त्यामुळे भेदरूपी दारिद्र्य हे राहतच नाही, द्वैताचं दारिद्र्य राहिलेलंच नाही. ऐक्याची समृद्धी, अद्वैताची समृद्धी ही त्याला मिळालेली आहे. साम्यावस्था, समत्वबुद्धी, साम्यबुद्धी ही निर्माण झालेली आहे. त्यामुळे ऐक्याची समृद्धी, श्रीमंती त्याला लाभ झालेली आहे त्याचा, आणि भेदाचं दारिद्र्य त्याचं नष्ट झालेलं आहे. याच्यानंतर अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ यांच्यासह जे परमात्म्याला जाणतात ते स्वस्थ होतात, स्वस्थ चित्त होतात आणि प्रयाणकाली सुद्धा त्यांना दुःख होत नाही. प्रयाणकाली सुद्धा, अंतकाली सुद्धा ते परमात्म्याला विसरत नाही. हा मुद्दा पुढे या ठिकाणी आलेला आहे.
या ठिकाणी तीन कल्पना आपल्याला बघायच्या आहेत, त्या म्हणजे अधियज्ञ, अधिदैव आणि अधिभूत. अर्जुना जयांनी प्रतीतीच्या द्वारा जाणिले शरीरासह माते, तेवी जीवासह माझे ज्ञान भले करोनी घेतले परिपूर्ण. आणि अधियज्ञा मज ज्ञान बळे जयांनी देखिले यथार्थत्वे. एवं साधिभूता साधिदैवा माते जाहले जाणते साधियज्ञा. याचा अर्थ काय आहे? आता गोष्ट समजून घेऊयात. अधियज्ञ याचा अर्थ काय? अधियज्ञ म्हणजे काय? तर अधियज्ञ आहे परमात्मा, ज्याला उद्देशून आपण अनेक यज्ञ करतो, उपासना करतो, साधना करतो, याच्यासाठीच करतो, याला उद्देशूनच करतो. हा परमात्मा अधियज्ञ याद्वारे याला आपण अधियज्ञ असं म्हणतो. ध्यानामुळे इंद्रियातीत अवस्थेमध्ये आपल्याला याच्या आनंद स्वरूपाचा अनुभव येत असतो. हा परमात्मा म्हणजे अधियज्ञ होय. या अधियज्ञाला जाणणं, जाहले जाणते साधियज्ञा या ठिकाणी म्हटलेलं आहे. हा नुसता अधियज्ञही जाणून घ्यायचा नाहीये, तर आपल्याला जाणून आणखी घ्यायचं आहे ते अधिभूत आणि अधिदैव. मग अधिभूत म्हणजे काय? साधिभूत इथे शब्द वापरलाय. साधिभूत म्हणजे अधिभूतासह. अधिभूत म्हणजे पंचमहाभूतात्मक जे जे काही आहे ते जड नाशवंत, हे जे जे काही आहे त्याला आपण अधिभूत म्हणतो. त्यामुळे अधिभूतासह परमात्म्याला म्हणजे अधियज्ञाला जाणणं गरजेचं आहे. आता अधिदैव हाही एक शब्द दिसतो. अधिदैव म्हणजे जीवात्मा. हा जीवात्मा जो आहे किंवा जीव जो आहे, जो आपल्या इंद्रियांना, अंतःकरणाला प्रेरणा देत असतो, तो जो जीवात्मा आहे त्याला अधिदैव असं म्हणतात. तर पंचमहाभूतात्मक जड आणि नाशवंत असलेल्या अधिभूतासह आपल्याला अनुभव घ्यायचा आहे अधियज्ञाचा म्हणजे परमात्म्याचा. आणि अधिदैव म्हणजे जीवात्मा जो आहे, जो आपल्या इंद्रिय आणि अंतःकरणालाही प्रेरणा देतो आहे, तो आधी अधिदैव. तर अधिदैवाला सुद्धा जाणून घ्यायचं आहे. या तिन्ही गोष्टी जेव्हा आपण जाणतो त्यावेळेला शरीराच्या वियोगाच्या वेळी तो माणूस दुःखी होत नाही. ज्ञानाच्या बळाने जाणलेल्या आहेत या सगळ्या गोष्टी. प्रतीतीच्या द्वारा हा शब्द इथे वापरलेला आहे. स्वानुभव ज्ञानाने जाणलेल्या या गोष्टी असताना देहवियोगाचे पावती ना दुःख पुरुष ते देख स्वभावेची, असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आयुष्याची दोरी तुटली की प्राण्यांमध्ये किती गडबड होते, मृत्यू जवळ आला की माणसांची अवस्था काय होते हे आपल्याला माहिती आहे. ठाकता समीप प्रयाणाचा काळ उडे खळबळ प्राणियाची. एकदा मृत्यू समोर दिसायला लागला की माणसाचं मन हे अत्यंत चलबिचल त्याची होऊन जाते, अतिशय खळबळ त्याच्या मनामध्ये उठत असते. प्रत्येकाच्याच बाबतीत हे होतं. पण ज्या माणसाने हे अधिभूत आणि अधिदैवासह अधियज्ञाला जाणून घेतलेलं आहे त्याच्या बाबतीत मात्र ही परिस्थिती अशी नसते. त्याच्या बाबतीमध्ये तो अंतःकाळाच्या गडबडीमध्ये सुद्धा परमात्म्याला विसरत नाही, कारण तो परमात्म्याच्या स्वरूपाशी एकरूप होऊन गेलेला आहे. हा ज्ञानी पुरुष आहे हे लक्षात ठेवा. म्हणून होता लगबग पार्था अंतकाळी माझ्याची जवळी राहती ते. माझ्या जवळच ते राहतात, कारण त्यांचं अंतःकरण हे माझ्यामध्येच स्थिर झालेलं आहे. ऐसे जे निष्णात होती ज्ञानी भक्त तेची स्थिर चित्त योगी जाण. यांना योगी असं म्हटलेलं आहे. हे स्थिर चित्त झालेले आहेत, त्यांचं अंतःकरण हे परमात्म्याच्या स्वरूपामध्ये स्थिर झालेलं आहे, कारण त्यांनी त्या अधियज्ञाला जाणून घेतलेलं आहे. कशाच्या बळावर? तर ज्ञानाच्या स्वानुभवाच्या बळावर जाणून घेतलेलं आहे. त्यामुळे हे सगळं जे होतंय ते ज्ञानी भक्ताच्या बाबतीमध्ये मात्र हा वियोगाच्या वेळेला शरीर जेव्हा पडायची वेळ येते, अंतःकाळ जेव्हा जवळ येतो, प्रयाणाचा काळ जेव्हा जवळ येतो, त्यावेळेला मात्र यांच्या बाबतीत अशी गडबड घडत नाही असं सांगितलेलं आहे. हे महत्त्वाची गोष्ट ज्ञानी भक्त ज्यांनी हे सर्व जाणलेलं आहे, ब्रह्म जाणण्याचा ज्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि अधिभूत अधिदैवासह अधियज्ञ याचं ज्ञान करून घेतलेलं आहे, तो त्याच्याशी एकरूप झालेला आहे. त्याच्या बाबतीत ऐसे जे निष्णात होती ज्ञानी भक्त तेची स्थिर चित्त योगी जाण हे सांगितलेलं आहे.